बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड. त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
रानभाजी महोत्सव राज्यस्तरावर आयोजित व्हावा, पालकमंत्री प्रकाश आबिटकर. पावसाळी कालावधीत केवळ डोंगर दऱ्यात उगवणाऱ्या या रानभाज्या निरोगी आयुष्य तसेच जीवनशैलीसाठी पण त्या अत्यंत उपयुक्त आहेत. या रानभाज्यांचा महोत्सव केवळ जिल्हास्तरावर न होता तो राज्यस्तरावरही साजरा करण्यात यावा, अशी अपेक्षा पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी व्यक्त केली. राजारामपुरीतील व्ही टी पाटील स्मृती भवन या ठिकाणी आयोजित करण्यात आलेल्या जिल्हास्तरीय रानभाजी महोत्सव व पाककला स्पर्धा दोन हजार पंचवीस सव्वीसच्या उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते. यावेळी बसवराज मासोळी यांनी प्रास्ताविक केले. यावेळी रानभाजी मांडणी स्पर्धेत नीता पडवळ प्रथम, कुडुत्री राधानगरी येथील संघटित महिला बचत गट द्वितीय, कातळी येथील कविता जाधव यांना तृतीय, तर पिरळ राधानगरी येथील शीतलाम महिला बचत गट उत्तेजनार्थ. त्याचबरोबर पाककृती स्पर्धेत राधानगरी येथील पूजा पाटील प्रथम, हातकणंगले तालुक्यातील भादोले येथील शोभादेवी पाटील द्वितीय, तर कदमवाडी येथील तुळजाभवानी महिला बचत गटाच्या राणी कदम यांना पालकमंत्र्यांच्या हस्ते स्मृतिचिन्ह, प्रमाणपत्र व पुष्पगुच्छ देऊन गौरवण्यात आले. स्पर्धेस परीक्षक म्हणून श्रीमती अश्विनी भोसले, दीपाली मस्के, पल्लवी दुधाने, जयश्री हावळे, दीपाली सुतार, शीतल जाधव यांनी काम पाहिले. यावेळी पालकमंत्र्यांच्या हस्ते रानभाजी माहिती पुस्तिका प्रकाशित करण्यात आली. यावेळी व्यासपीठावर विभागीय कृषी सहसंचालक बसवराज मासोळी, जिल्हाध्यक्ष कृषी अधिकारी तथा आत्माचे प्रकल्प संचालक जालिंदर पांगरे, अधीक्षक कृषी अधिकारी अजय कुलकर्णी, रानभाज्या तज्ज्ञ डॉक्टर शहाजी कुरणे तसेच आत्मा आणि कृषी विभागाचे इतर अधिकारी, पदाधिकारी उपस्थित होते.